नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच मित्रांचे फोन येत आहेत, बांधवांचे फोन येत आहेत की आपण सत्तावीसला मुंबईला जाणार तर आहोत, पण आपण ज्यासाठी जातोय ते आपल्याला भेटेल का, आपलं आरक्षण आपल्याला भेटेल का, ते फडणवीस साहेब आहेत ते आपल्याला आरक्षण मिळू देतील का, असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी मित्र मला विचारतायत. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो मित्र हो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्याचं स्वप्न बघितलं तेव्हा त्यांनी असा विचार केला नाही की हे होईल का, हे मिळेल का, एवढं मोठं तुगलकी मुघल साम्राज्य असताना त्यांच्या विरोधात आपण चाल करून जातोय तर ही चाल सक्सेस होईल का, असा विचार त्यांनी मुळात कधीच केला नाही. ते लढले, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन दिल्लीचं तख्त त्यांनी या ठिकाणी हरवलं आणि पुन्हा एकदा आज आपण मराठ्यांना मुंबईचं तख्त हलवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. तर जी चुकी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी केली आहे ती आता आपल्याकडून होणं अपेक्षित नाहीये. आता आपल्यातले गणोजी शिर्के हे आहेत, बरेच आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, मात्र आता आताचा औरंगजेब जे आहे ते फडणवीस साहेब आहे. या औरंगजेबानं दुसऱ्याचे पक्ष मोडून, दुसऱ्याचे घरं फोडून स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी दुसऱ्याचे पक्ष फोडले, त्यांना पैसे दिले आणि स्वतः त्या खुर्चीवर जाऊन त्या ठिकाणी लोकसभेची, लोकसहभागातून लोकशाहीची ती खुर्ची असताना देखील एक हिटलरवादी प्रवृत्ती म्हणून औरंगजेब म्हणून त्या ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. आणि आपले संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मनोज पाटील जरांगे साहेब आहे. आता जशी संभाजी महाराजांची फसवणूक झाली होती तशी मनोज दादाची होता कामा नये. म्हणून प्रत्येक मराठ्याला विनंती आहे, बाहेर पडा, त्यांच्यासोबत लढाईला चला. काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. आपण मुंबईत जाणार आहे आणि मला तरी काल परवाच्या सभा बघितल्या तर असं वाटतंय प्रचंड गर्दी होणार आहे, कुणीही घरी राहणार नाहीये. समाजाचा विषय, महिला मंडळ आपल्या मुलांना सांगताय भाऊ जाय, जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. वयस्कर लोक देखील आपल्या मुलांना सांगतायत जा, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. आणि या नेत्यांनी आजपर्यंत असा लढा मुंबईपर्यंत आपला कोणीही घेऊन गेलं नाही. आता जरा जरांगे पाटील आपले घेऊन जात आहेत तर आपण त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. काय होईल ते आपण बघून घेऊ. आपण त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी उभं राहणं, त्यांच्या पाठीमागे जाणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढंच या ठिकाणी मी त्यांना सांगतो. आणि दुसरी गोष्ट, सरकारला, औरंगजेब जे आताचे आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपल्याला विनंती आहे, आम्ही तुम्ही जसं घरं फोडून मुख्यमंत्री झाले, आम्ही तसं कोणाच्या घरातलं फोडून मागत नाहीये, आमच्या हक्काचं आम्ही मागतोय. लोकशाही पद्धतीने आम्हाला ते देऊन टाकावं, आम्हाला त्रास देऊ नये. आणि दुसरी एक विनंती अशी आहे की जे आमचे सरदार आहे सन्माननीय मनोज दादा जरांगे यांना जे बोलणारे बाळगुंड आहेत जे आमच्या याचिका करणारे आहेत, जे शिव्या देणार आहेत, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आम्ही तिथं मुंबईत आहे कृपया त्यांना मुंबईच्या बाहेर ठेवावं. काय आम्ही जरा भावनिक असतो मराठे, आमच्या माणसाला बोललेला आम्हाला सहन होणार नाही. आणि तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही त्रास होणार नाही असं कृत्य तुम्ही कुठल्याही कोणाला मंत्र्याला, कुठल्या ओबीसीच्या नेत्याला, कुठल्या त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिव शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. तर आपण एवढ्या या दोन तीन गोष्टी लक्षात घ्यावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद.
चालेल. काय सांगाल दादा, कशी तयारी आहे तुमची आणि शेवगावमधनं तुम्ही किती मंडळी मुंबईच्या साठी जाणार आहात?
शेवगाव शहरामध्ये आत्तापर्यंत आरक्षणाच्या लढ्यासाठी सर्व बांधव बांधवांचे सर्वात जास्त योगदान आहे व आम्ही कालपासून सर्व स्टॅ स्टँडवरती प्रत्येक रोडला बॅनर लावून जरांगे पाटील स्वागताची तयारी केली आहे. तरी पण आम्ही सर्व लाखोच्या संख्येने शेवगाव शहरातून एक गाडी एक घर अशा पद्धतीने निघण्याचा प्रयत्न करणार आहेत. मनोजदादा जरांगे पाटील गेल्या कित्येक दिवसापासून आरक्षणाचा लढा लढत आहेत. त्यांच्या त्यांना सरकारने आतापर्यंत फक्त देऊ देऊ केलं, पण याच्या याच्या अगोदर जरांगे पाटलांनी वाशीमधनं फक्त जी आर काढून त्यांच्या हातात दिला व त्या टायमाला आम्हाला येड्यात काढून परत पाठवलं. त्याच्यामुळं आम्हाला सरकारवरचा आता विश्वास उडलेला आहे. तर ह्या आरक्षणाच्या लढ्यासाठी आम्ही त्याच्यानंतर परत मुंबईची तयारी केली. जरांगे पाटील दोन वर्षापासून या लढ्यामध्ये पूर्ण सक्रिय आहेत आणि सचिन हवे हवळे पाटील त्यांचा उजवा हात व पत्रकार या पद्धतीने त्यांच्याबरोबर आहेत. अशी जर सहकार्य असलं तर आम्ही जरांगे पाटलांना साथ दिली की सर्व आरक्षणाचा लढा पूर्ण होऊ शकतो. आमच्या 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 पद्धतीने आम्ही शेवगाव शहरामधनं लाखोच्या संख्येने पुढे निघायचा प्रयत्न करणार आहेत व आमच्याबरोबर आम्ही जरांगे पाटलाबरोबर निघणार आहोत.
तुमच्या शेवगाव तालुक्यामध्ये साधारणतः किती गावं आहेत?
शेवगाव तालुक्यामध्ये सरासरी एकशे वीस ते एकशे पंचवीस गावं आहेत.
एकशे वीस गाव. आता ह्या एकशे वीस ते एकशे पंचवीस गावांमधनं किती गाड्यांचं नियोजन होऊ शकतं किंवा एका घरातून एक माणूस जरी या विषया प्रमाणे जर का मंडळी गेले तर साधारणतः किती गाड्या तुमच्या शेवगाव तालुक्यातनं जाऊ शकतात?
शेवगाव तालुक्यामध्ये मराठा संख्या भरपूर आहे. आमच्या आमच्या समाजामध्ये प्रत्येक प्रत्येक जर गाड्यांचा जर हिशोब केला तर पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक आहेत व पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक असून आमच्याकडे प्रत्येकाकडे दोन दोन चार चार गाड्या आहेत. जरी कुणाला गाड्या जरी भेटल्या नाही तरी आम्ही आमच्या वैयक्तिक डिझेल टाकून का होईना त्यांना प्रत्येक बांधवांना गाड्या देणार आहे व मराठा आरक्षणाचा लढा पूर्ण पूर्ण करणार आहे. तरीसुद्धा आम्ही रोज रात्री बैठका घेऊन प्रत्येकांना मराठा आरक्षणाची किंमत सांगतो. ज्याला मराठा आरक्षणाची किंमत कळन तोच फक्त या मराठ्याचा लढा देऊ शकतो. ज्याला ज्याला किंमत नाही कळणार तो फक्त नावं ठेवू शकतो. जरांगे पाटलांनी दोन वर्षापासून असा लढा दिला व जरांगे पाटलांनी एकच विचार केला, दोन हात जोडून जेवढे माणसं जमा करता येतील तेवढे दोन हात जोडून माणसं मारता नाही येणार, एवढा विचार जरांगे पाटलाचा आम्हाला पटला व जरांगे पाटलांनी याच्यामुळेच एवढे पब्लिक जमा केलेले आहे व सचिन हावळे पाटलासारखे माणसं त्यांच्या बरोबर आहेत व पत्रकारांनी इतकी साथ दिली की आजपर्यंत मीडियानी सुद्धा लावून धरल्यामुळं जरांगे पाटलाला एवढा आनंद दिसला, म्हणून जरांगे पाटील आज प्रपंच सोडून सर्व बांधवांच्या मागं राहिले आहेत. हे
तर तुम्ही आता जसं म्हणाला की आम्ही चावडी बैठका लावलेल्या आहेत, आम्ही गावागावांमधून जातो, तर आतापर्यंत साधारणतः किती गावांमध्ये तुम्ही गेलात आणि इथून पुढे तुमचं कसं नियोजन, इथून पुढे किती गावांमध्ये तुम्ही जाणार आहे?
आतापर्यंत आम्ही रोज संध्याकाळी किंवा दिवसभर जेवढे व्यक्ती भेटतील तेवढ्या व्यक्तींना आम्ही मराठा समाजाचं सर्व गोष्टी सांगतो व आरक्षणाचा लढा कशासाठी हे प्रत्येक व्यक्तीला सांगतो. आता हे पुढची गोष्ट गावातील सर्व बांधवांनी रात्रीच्या मिटिंगा घेऊन, आम्ही कसं प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, पण गावातल्या प्रत्येक सरपंचाला किंवा एखाद्या व्यक्तीला सांगून आम्ही गावामध्ये बैठकी लावतो व आता इथून पुढे आम्ही जसं सचिन हावळे पाटील भेटत भेटत जातात तसे आम्ही प्रत्येक गावाला भेटून मराठा समाजाचे आरक्षणचं महत्त्व सांगतो. त्यानंतर त्यांची तयारी ते करणार आहेत व एक गाडी एक घर अशा पद्धतीने सर्वजण आपल्या पदर भाकरी चटणी जेवणाची सर्व सोय घेऊन आंघोळीला साबण
तुमचं म्हणणं आहे की साधारणतः पन्नास हजार गाड्या आमच्या शेवगाव तालुक्यात जाता जाणार मुंबईला, काय वाटतं तुम्हाला, जातील तेवढ्या गाड्या?
शंभर टक्के जाणार. कारण याचं आरक्षणच्या लढ्यामुळे सगळे पोळलेले की प्रत्येक व्यक्तीला कळतं की आरक्षणची किंमत काय आहे. आरक्षण आरक्षणची किंमत अशी आहे की ज्याच्याकडे पैसे आहे तो शिक्षण करू शकतो, ज्याच्याकडे पैसे नाही तो शिक्षण करू शकत नाही. पन्नास टक्केवाल्यांना नोकऱ्या लागतात आणि नव्वद टक्केवाल्यांना नोकऱ्या लागत नाही, हे जरांगे पाटलांनी दाखवून दिले. आणि प्रत्येक
ठीक आहे ना, ते ते तर समजा आरक्षणाच्या म्हणजे आरक्षण नाही म्हणून त्या सगळ्या गोष्टी, पण आता एकोणतीसची तयारी तुमची काय, त्याच्यावरती तुम्ही मॅक्झिमम बोलावं अशी आमची अपेक्षा आहे. एकोणतीसच्या तयारीसाठी काय सांगा, कशी तयारी आहे तुमची एकोणतीसची?
आमचे प्रत्येक आम्ही क्रांती चौकात आता जिथून आलात ना तुम्ही, तिथं टेस्ट दिलेलं आहे, आता बॅनर लावलेले आहेत आणि शेवगाव शहरात सात आठ कमान आहेत आणि जेवढे शेवगावच्या हद्दीत आहेत ना, तर प्रत्येक गावात प्रत्येक फाट्यावरती स्वागत आहे आणि प्रत्येक ठिकाणी खाऊचे वाटप आहे, काही ठिकाणी काही ठिकाणी पाणी बॉटलचे वाटप आहे. आणि जे आमचे असोसिएशन आहे, समजा डॉक्टर असोसिएशन झालं, डॉक्टर असोसिएशननी सर्व जेवढे शेवगाव तालुक्यातले हॉस्पिटल आहेत सगळे हॉस्पिटल मोफत केलेले आहेत. काही उपचार होणार आहेत ना, सर्व मोर्चामध्ये सहभागी यांना निःशुल्क उपचार होणार. वरून आठ ते दहा ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत मुंबईच्या दौऱ्यापर्यंत, पूर्ण ॲम्ब्युलन्स जोपर्यंत
तुमच्या शेवगावमधनं दहा ॲम्ब्युलन्स मुंबईच्या दौऱ्यात,
हो आठ ते दहा अजून पण वाढू शकतात.
आणि बाकीचे जे असोसिएशन आमच्याबरोबर फिटर असोसिएशन आहे, पंक्चरवाले असोसिएशन आहे, टू व्हीलरचे मेकॅनिक, ही पूर्ण टीम सज्ज राहणार आहे. शेवगावच्या जे पण पस्तीस किलोमीटरची हद्द आहे ना, त्या हद्दीमध्ये कुठं पण काही झालं ना, एक आमची आम्ही नंबर जाहीर करणार आहेत. फिटरचे लोकांचे माझा नंबर राहील. हे अं, कोणाला पण महाराष्ट्रातले कोणत्या बांधवांना.